Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आपली कुलदेवतेचे हे संकेत मिळाले तर समजा की तुमच्या घरात कुलदेवी अंबाबाई आली आहे. चला तर बघूयात. आपण आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे की कुलदेवतेला कसे प्रसन्न करायचे आहे. आज आपण बघणार आहोत की आपल्या या अंबाबाईच्या संकेतमुळे कुलदेवी आपल्या घरात आहे की नाही. काही कारणामुळे कुलदेवी आपल्या घरातून निघून जाते. कारण असे आहे की आपण कुलदेवीची उपासना न करणे किंवा देवी आईची कुलाचार न करणे किंवा देवी अंबाबाईची पूजा न करणे व त्यांचे मान सन्मान न करणे या कारणामुळे कुलदेवी आपल्या घरातून निघून जाते. कुलदेवी देवी आपल्या घराची सुरक्षा चक्र असते. आता आपल्याला बघायचे आहे की कुलदेवतेचे हे चार लक्षण बघूया की देवी तुमच्यावर प्रसन्न आहे की नाही. तसेच जर देवी देवतांची उपस्थिती आपल्याला कळते, कारण की देवदेवतांचा संकेत असतो की आपल्या कळते की ते आपल्यासोबत आहेत की नाही. जर कुलदेवी आपल्या घरात प्रवेश करते की आपल्याला संकेत मिळतात, ते म्हणजे तुमच्या घरात सुख समृद्धी येणे व तुमचे कामे होणे किंवा तुमच्या व्यवसायात प्रगती होणे, मुलांच्या कामात काही अडचणी न येणे, सगळे कारण हे तुमच्या घरात आई अंबाबाई आपल्या घरात येणे. त्यातले एक संकेत आपल्या घरात सुगंधी वास येणे, जसे की कोणी अगरबत्ती लावले किंवा धूप लावले, धूप लावल्यासारखे किंवा आपल्याला कसं होतं अगरबत्ती लावल्यासारखं, धूप लावल्यासारखे असे वास आले की समजा की देवी आई आपल्या घरात आली आहे. दुसरे म्हणजे आपल्याला घरात जे जे मुखिया आहेत, म्हणजे आपल्या घरचे जे मुखिया आहेत त्यांच्या स्वप्नात नाग दिसणे किंवा हत्ती दिसणे हे पण एक असा संकेत आहे. त्यानंतर तिसरा संकेत म्हणजे आपल्या घरात चिमणी येणे हा पण एक संकेत आहे. तसेच चौथा संकेत म्हणजे जेव्हा कुलदेवी प्रसन्न होते तेव्हा आपल्या पितरांसोबत येऊन सोबत होऊन येते. म्हणजे कसं आहे, कुलदेवी ज्यावेळेस प्रसन्न असली हे पण एक संकेत आहे की पितरांसोबत आपली कुलदेवते माता घरी येते. म्हणजे तुमच्या स्वप्नात पितरांचे दर्शन होणे हे पण एक संकेत आहे व कुलदेवी आपल्या घरात प्रवेश केली आहे असे समजायचे. असे आहेत कुलदेवतेचे संकेत. जे जर हे संकेत मिळाले तर समजा की कुलदेवी तुमच्या घरात वास केलेली आहे. Shree swami samarth.